Maharashtra Majha, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
महापुरुष डॉ.बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त भावी खासदार सौ.माधवीताई जोशी यांनी वावेघर आणि kamothe येथे भेट दिली. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती सर्वत्रच उत्साहात साजरी केली जाते. एक नवजल्लोष, तरुणाईची प्रेरणा या साऱ्याला एकसंध करत आनंदात आपण जयंती साजरी करतो. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त वावेघर आणि kamothe येथे विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मावळ लोकसभा मतदारसंघाच्या भावी खासदार सौ.माधवीताई जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करण्यात आला. आयोजित विविध कार्यक्रमांत गाण्यांची सुरेल मैफिल रंगली, ऑर्केस्ट्रा देखील झाला, भाषणे झाली. अत्यंत जल्लोषपूर्ण वातावरणात हा सोहळा संपन्न झाला. डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती अत्यंत आनंददायी वातावरणात संपन्न झाली. Maharashtra Majha, 24 तास घडामोडी, panvel.
बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकरांचा.
महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.